नमस्कार. राजाराम काका आल्यामुळे खूपच भयानक प्रसंग रागिणीवरती ओढवलेला असतो. राजाराम काका खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला तिथे संकर्षण सुद्धा असतो. संकर्षण रागिणीवरती धावून गेलेला असतो आणि सटासट थोबाड फोडलेलं असतं. तेव्हा मात्र अथर्व रागिणीला बोलतो, आई आई मला आज तुझी लाज वाटते. खरं सांगायचं तर एवढ्या खालच्या थराला तू कशी काय जाऊ शकतेस? खरं सांगायचं तर आई, तू जे काही वागलेस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आई मला खरंच खूप लाज वाटते, का असं वागलीस तू? असं वागून तुला काय मिळालं आई? तेव्हा लगेच रागिणी बोलते, अथर्व अरे हे सर्व मी तुमच्यासाठी करत होते. अरे तुम्हाला का कळत नाहीये, तुम्हाला या घरात मान मिळणारच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, बस करा आत्या, बस करा. अहो काय बोलताय तुम्ही? मानसीला आणि अथर्वला या घरात मान मिळत नाही? अभिजित आणि पौर्णिमाला सुद्धा मिळायचा, पण अभिजितला मात्र कधीच कधीच म्हणजे कधीच आकाशच्या उपकारांची जाणीवच नव्हती. खरं सांगायचं तर पौर्णिमा अजून सुद्धा बावळटपणा करतेच, पण आत्या तुम्हाला तर आकाशने एक सुधारण्याची संधी दिली होती, पण ती संधी सुद्धा तुम्ही फुकट दवडलीत का आत्या, का? असं वागून तुम्हाला काय मिळतं? तेव्हा लगेच मोठ्यानी रागिणी आत्या बोलते, बस अगं या आकाशच्या राज्यात याला सगळ्या गोष्टी विचारून कराव्या लागतात. आम्हाला स्वतःचे निर्णय स्वतः घेता येत नाहीत. काय मिळतं म्हणजे काय विचारतेस तू? तुला कळतंय का भूमी? प्रत्येक वेळेला या आकाशच्या पाठीपाठी फिरावं लागतं आणि तिथेच तिथेच मला कमीपणा मिळतो. तेव्हा लगेच राजाराम काका बोलतात, अगं भाचा आहे तो तुझा, तुला प्रत्येक गोष्टीत तो साथ करतो आणि तुला मात्र या गोष्टीचा कमीपणा वाटतो. रागिणी आज तर तू माझ्या मनातून उतरलीसच, पण खरं सांगायचं तर रागिणी एक गोष्ट लक्षात ठेवायची, आकाशसारखा भाचा मिळायला नशीब लागतं, नशीब. ते नशीब तुझं आहे, पण तुला मात्र अजिबात उपभोगता आलं नाही. का तू अशी वागतेस? का स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतेस? पण आता मात्र मला या गोष्टीचा अजिबात विचार करायचा नाही. मला एक गोष्ट मात्र कळून चुकली, तू कधीच सुधारणार नाहीयेस. हे ऐकताच रागिणी बोलते, नाही सुधारणार, तुमच्यासारखं मला नाही राहायचं, मला या प्रॉपर्टीची मालकीन व्हायचंय, मालकीन. तेव्हा मात्र भूमी बोलते, ही असली स्वप्न बघू नका. त्यावेळेला लगेच संकर्षण बोलतो, अहो तुमच्यामुळे तुमच्यामुळे मी बिचारा आकाशवरती संशय घेतला, ह्या भूमीला मी वेठीस धरलं. खरं सांगायचं तर माझंच चुकलं, मी असं करायला नको होतं, भूमी मला माफ करा. त्यावेळेला भूमी बोलते, संकर्षण जाऊ देत, नको त्या गोष्टींचा विचार करू नका. आणि तसंही संकर्षण माझं माझ्या आकाशवरती खूप प्रेम आहे, मी त्याच्यासाठी काहीही करू शकते. पण संकर्षण तुम्ही मात्र जे काही वागलात ते चुकीचं वागलात. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, बस आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही.
एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा संकर्षण तुमच्या बायकोचा जीव गेलाय याच्यासाठी आम्ही जबाबदार आहोत. पण खरं सांगायचं तर आम्ही तुमच्या बायकोला नाही मारलं तर रागिणी पटवर्धन हिने तुमच्या बायकोचा जीव घेतलाय. तेव्हा लगेच मोठ्यानी रागिणी बोलते, भूमी उगाच शहाणपणा करू नकोस, मी काही केलेलं नाही, माझ्यावरती उगाच संशय घेऊ नकोस. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. त्यावेळेला मात्र आकाश उलट्या हाताची सणसणीत थोबाडीत रागिणीच्या देतो आणि रागिणीला बोलतो, रागिणी रागिणी पटवर्धन, खरं तर तू माझी आत्या, पण आत्या म्हणायची सुद्धा लाज वाटते. रागिणी पटवर्धन, मला तर तुझ्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही, माझ्या मनातूनच तू साप उतरलीस. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या बाईला तर धडा शिकवलाच पाहिजे, पण तुझी तेवढी लायकी सुद्धा नाही. रागिणी पटवर्धन, आत्ताच्या आता माझ्या नजरेसमोरून बाजूला हो, तुझं थोबाड सुद्धा मला पाहायचं नाहीये. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश एवढ्या सहजासहजी या बाईला माफ करू नकोस. आकाश ही बाई त्या लायकीचीच नाहीये. आकाश प्लीज तू स्वतःला सावर. तेव्हा मात्र अथर्व मोठ्याने बोलतो, आई आत्ताच्या आता तुझं थोबाड घे आणि इथून कायमची निघून जा. तेव्हा लगेच रागिणी बोलते, अथर्व अरे काय बोलतोयस तू? अथर्व अरे मी कुठे जाऊ, मी कशी राहू तुमच्याशिवाय? अथर्व कोण आहे मला तुमच्याशिवाय? तेव्हा लगेच अथर्व बोलतो, हे सर्व करताना तू आमचा विचार केलास नाही? नाही, आम्हाला सुद्धा तुझा विचार नाही करायचा. प्लीज I तू इथून निघून जा आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र लगेच भूमी बोलते, अथर्व सॉरी, पण तुझ्या आईला मी एवढ्या सहजासहजी नाही सोडू शकत. तुझ्या आईला शिक्षा तर होणारच. अथर्व काही झालं तरी सुद्धा मी तुला शिक्षा करणारच. तेव्हा मात्र अथर्व खूपच चिडलेला असतो. अथर्व मोठ्याने बोलतो, संपलं सर्व, आता मला काय करावं तेच कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच अथर्व बोलतो, भूमिताई तुला जो निर्णय घ्यायचा असेल तो तू घे, माझी काहीच हरकत नाही. एक गोष्ट मात्र नक्की भूमिताई, मला या माणसांशी कोणताच संबंध ठेवायचा नाही. भूमिताई मला या माणसांना त्यांची लायकी दाखवायचीच आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच अथर्व मोठ्याने बोलतो, ताई तुला काय करायचंय ते कर, तू निर्णय घेऊ शकतेस. तेव्हा लगेच भूमी बोलते, अथर्व खरंच thank you. Atharva मी निर्णय घेतलाय, काही झालं तरी सुद्धा मला या माणसांना धडा शिकवायचा आहे आणि त्यासाठी मी काही करेन आणि तो निर्णय हाच आहे की आता सगळं समाप्त झालंय.
तेव्हा लगेच रागिणी बोलते, भूमी प्लीज मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नकोस, हवं तर मी इथून कायमची निघून जाते. तेव्हा लगेच भूमी बोलते, तुझ्यासारख्या मूर्ख बाईवरती माझा विश्वास नाही, आता तर सगळंच संपलंय रागिणी पटवर्धन, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी या बाईला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, आता सगळ्यात संपल्यात, आता काय करू मी? त्यावेळेला अथर्व स्वतःच्या आईला धक्के मारून घराबाहेर काढतो आणि म्हणतो, चालती पड आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. आई, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एक गोष्ट मात्र नक्की आई, यापुढे मला तुझ्याशी संबंधच ठेवायचे नाही. तेव्हा मात्र रागिणीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच पौर्णिमा बोलते, अथर्व आई आहे ती तुझी. तेव्हा लगेच अथर्व बोलतो, तुला जर का तिचा एवढाच पुळका येत असेल तर आत्ताच्या आता तू सुद्धा चालती पड, तुझं थोबाड सुद्धा मला पाहायचं नाहीये. पौर्णिमा, तुला जर का माझ्या आईला साथ द्यायची असेल ना तर तुला दरवाजा उघडा आहे, चालती पड. तेव्हा मात्र पौर्णिमा खूपच घाबरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. पौर्णिमा खूपच चिडलेली असते आणि शेवटी पौर्णिमा मोठ्याने बोलते, बस झालं, मला या विषयावर वाद घालायचा नाही आणि जर का हा वाद इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल. तेव्हा मात्र पौर्णिमा खूपच चिडते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अथर्वचा निर्णय योग्य आहे का? त्यांनी रागिणीशी सर्व संबंध तोडून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.